Ajit Pawar, Amol Kolhe, Smriti Irani, Devendra Fadnavis, Navneet Rana असे खूप सारे कॅरेक्टर्स आपल्याला सगळीकडे दिसत आहेत. मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईमधील सर्व नेते, पदाधिकारी आणि राजकारणात वावरणारी सर्व मंडळी ही नुकतीच कोकण दौरा करून आली. तिथल्या मालवणमध्ये आंगणेवाडीची जत्रा होती. काही मंडळी तिकडून गोव्याला गेली. गोव्याचे मुख्यमंत्री कोकणात आले होते. असं सगळं आदानप्रदान होण्याचं काम सुरू होतं. या सगळ्या घडामोडींमध्ये मुंबई काहीशी रिकामी झाली होती. मलबार हिल आणि तो जो सगळा समुद्रकिनाऱ्याच्या बाजूचा बंगल्याचा परिसर काहीसा रिकामा होता आणि नेमकी तीच वेळ आणि तोच डाव शरद पवार यांनी साधला. राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे सर्वेसर्वा असलेले शरद पवार आपल्या कन्येला म्हणजेच सुप्रिया सुळेंना घेऊन मलबार हिलच्या एका बंगल्यामध्ये जेवायला गेले. तिथे जाताना शरद पवार यांना मदतनीस लागतो, पोलिसांचा ताफा असतो. पण रविवारी रात्री शरद पवार मलबार हिलला ज्या सद्गृहस्थांकडे जेवायला गेले ते स्वतः पूर्ण शाकाहारी आहेत. त्यांचा बंगला हा नेहमी संवेदनशीलक्षम बंगल्यामध्ये गणला जातो. तिथे पोलिसांचा बंदोबस्त असतो, तिथे माध्यमांचं येणं जाणं असतं आणि त्यामुळे आपल्याबरोबरचे पोलीस आणि आपल्याबरोबरचे शासकीय अधिकारी या सगळ्यांना दूर लोटत शरद पवार आणि supriya sule हे मलबार हिलजवळच्या सागर बंगल्यावर पोहोचले. शरद पवार आणि supriya sule यांनी devendra fadnavis यांच्याबरोबर रविवारी रात्री जेवण केलं. शरद पवार आणि supriya sule यांची ही सागर परिक्रमा होती, त्याचं कारण काय? तर त्याचे कारण हे अगदी स्पष्ट आहे. याचं कारण हे बारामती लोकसभा मतदारसंघाशी थेट संबंधित आहे. भाजपाला महाराष्ट्रावर सगळ्यात मोठा फोकस करायचा आहे. महाराष्ट्रातल्या 48 जागांपैकी 45 जागा भाजप जिंकणार असे त्यांना वाटत आहे. मग त्या 3 न जिंकणाऱ्या जागांपैकी पहिली जागा म्हणजे बारामती, दुसरी सातारा आणि तिसरी दक्षिण मुंबई. आत्तापर्यंत भाजपने 8 वेळा सर्वे केले आहेत. या 8ही सर्वेमध्ये या 3 जागा सतत भाजपला भीती व्यक्त करणाऱ्या वाटतात. याचं कारण असं आहे की आत्तापर्यंत 3 वेळा supriya sule या बारामतीमध्ये लोकसभा मतदारसंघातून निवडून आल्या आहेत. 2019ला त्यांनी कांचन राहुल कुल यांचा पराभव केला होता. या निवडणुकीमध्ये supriya sule यांना 7 लाखांच्या आसपास मतं मिळाली होती. या 7 लाख मतांमध्ये सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर तो ajit pawar यांचा. ajit pawar यांनी पायाला भिंगरी लावून आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या लाडक्या ताईचा प्रचार केला होता.
या प्रचारानंतर कांचन राहुल कुल यांचा पराभव झाला होता. पण आता तिथे परिस्थिती अशी आहे की सुनेत्रा ajit pawar या स्वतःच निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. निवडणुकीच्या रिंगणात त्या थेट सुप्रिया सुळेंच्या विरोधात लढणार आहेत. ही जी लढत असणार आहे ती महाराष्ट्रातल्या 48 लढतींपैकीची सगळ्यात बहुचर्चित निवडणूक असणार आहे. इथून जर का सुप्रिया सुळेंचा पराभव झाला तर तो थेट पराभव हा शरद पवार यांचा असणार आहे. त्यामुळे शरद पवारांना आपल्या कन्येसाठी काहीतरी करावेच लागणार आहे. मग हे करणारा माणूस devendra fadnavis असणार आहेत. तुमच्यातील काही लोक म्हणतील devendra fadnavis यांचे स्वतःचे तारे गर्दिशमध्ये आहेत, पण devendra fadnavis यांना हलक्यात घेऊ नका. devendra fadnavis कधी कुठली काडी कुठे लावतील, काय करतील आणि कुठे जाळ काढतील हे कोणालाच कळणार नाही. हे आपण मनोज जरांगे प्रकरणात पाहिलं आहे. मराठा आरक्षणाच्या प्रकरणामध्ये त्यांच्याच खुर्चीखाली जाळ झाला आहे हे म्हणण्यासाठी ठीक आहे. ते devendra fadnavis आहेत, त्यांना हलक्यामध्ये घेतलं नाही पाहिजे. शरद पवार यांना हे सगळं कळतं. त्यामुळे शरद पवार हे आपल्या कन्येला घेऊन सागर बंगल्यावर पोहोचले. तिथे त्यांनी आपली सागर परिक्रमा करून घेतली. जसे शरद पवार हे devendra fadnavis यांना भेटले हे अनेकांना माहीत नाही. हे सगळं समजल्यानंतर अजितदादा फणफणले नाहीत असं होणार नाही. ajit pawar यांनी अमोल कोल्हेंवर हल्ला केला. अमोल कोल्हेंवर हल्ला करताना ते सेलिब्रिटी आहेत, त्यांना निवडणुकीचं तिकीट दिलं ही चूक झाली असे भरपूर काही बोलून गेले. गेल्या काही काळामध्ये अजितदादा खूप गप्प असायचे, पण जशा sunetra pawar निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत त्या शांतपणे आपला प्रचार करत आहेत. आपण किती योग्य आहोत हे पटवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. पण त्याच वेळेला अजितदादा हे थोडं प्रमाणाबाहेर जाऊन बोलत आहेत आणि जो जास्त बोलतो त्याच्या जास्त चुका राजकारणात होतात. हा राजकारणाचा सोपा नियम आहे. त्यामुळेच आपले ठाण्याचे एकनाथ शिंदे बघा, ते बोलतात कमी पण कार्यक्रम जास्त करतात. पण त्यांच्या या कार्यक्रमामध्ये बारामती मतदारसंघाचा कार्यक्रम कसा करायचा तो कार्यक्रम फिट करण्यासाठी शरद पवार हे devendra fadnavisanना भेटले. जे उमेदवार घोषित झाले आहेत त्या उमेदवारांमधून वाट कशी काढायची, कोणत्या वेळेला कोणता पत्ता टाकायचा, त्या सगळ्या गोष्टी पवारांच्या डोक्यात फिक्स आहेत. पण त्या एकट्या पवारांच्या डोक्यात असून चालणार नाही. त्याला सत्ताधारी पक्षातील कोणाची तरी गरज लागणार आहे. नुकतंच पवारांच्या विद्यानिकेतन शैक्षणिक संकुलमध्ये नमो रोजगार मेळावा पार पडला. त्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हजर होते. शरद पवार यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना जेवणासाठी आमंत्रण दिले होते. मात्र या आमंत्रणाकडे पूर्णतः दुर्लक्ष करून हे सगळे नामानिराळे राहिले. कारण अजून एक नवा वाद नको. आता थेट पवारांनी या उरलेल्या दोघांची वाट न पाहता उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे धाव घेतली.
ही बातमी पोलीस असते तर आली असती, मोठ्या प्रमाणात शासकीय कर्मचारी असते तर बाहेर आली असती. गेल्या काही काळात शरद पवार यांना एका मदतनीसाची गरज हवी असते. शरद पवार यांना कोणीतरी चालताना आधार द्यावा लागतो. ती भूमिका थेट supriya sule यांनी पार पाडली. अत्यंत गोपनीय पद्धतीने दोन्ही पितापुत्री devendra fadnavis यांच्या भेटीला गेले. अजितदादांचा थोडासा संयम ढासळला की अजितदादांना घाई झाली हे कळायला काही मार्ग नाही. येणाऱ्या काही घटनांमधून आणि काळामध्ये आपल्याला सगळं कळून येईल. पण devendra fadnavis हे पक्षश्रेष्ठींशी बोलून supriya सुळेंना चौथ्यांदा लोकसभेमध्ये येण्याचा रस्ता मोकळा करणार की अजितदादांना तोंडघशी पाडणार की आणखी वेगळं काही दिल्लीमध्ये बसलेल्या अदृश्य शक्तींकडून मिळवून घेणार हे पाहण्यासाठी आपल्याला काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. तर मित्रांनो, शरद पवार आणि supriya sule यांनी सागर बंगल्यावर घेतलेल्या devendra fadnavis यांच्या भेटीबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.